कृती कदम पाहुयाच्या ठळक घडामोडी जर तालुक्यात उपवासासाठी आणलेल्या भगरीतून तीनशेहून अधिक लोकांना विषबाधा झाल्याची माहिती उघड झाली आहे अन्न भेसाळ अधिकारी कोमात जत तालुक्यातील पंचवीस ते तीस गावातील लोकांना नवरात्र निमित्त उपवास करणाऱ्या महिला व पुरुषांना भगरीच्या पीठातून विषबाधा झाल्याची घटना घडलेली आहे यातील जास्त त्रास असणाऱ्या काही रुग्णांवर खासगी व शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत तर काहींना प्राथमिक उपचार करून घरी सोडण्यात आलेला आहे या प्रकरणी अन्न व औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जत शहरातील एका होलसेल दुकानाला सील केल्याचं समजत आहे जत येथील या ठिकाणी नंतर अन्न भेसळ अधिकाऱ्यांनी तीन लाख चौतीस हजार नऊशे अकरा रुपये किमतीचे भगरीचे विविध कंपनीचे भगर ताब्यात घेतले तसेच या भगरीचं पुढील तपासासाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आलं याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर दुकान मालकावर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे विषबाधा झालेल्यांमध्ये माडग्याळ वाळेखिंडी नवाळवाडी शेगाव कुंभारी उमराणी मोकाशीवाडी शिंगणाळी औंडी बनाळी वायफळ जत यांच्यासह पंचवीस ते तीस गावातील रुग्णांचा समावेश आहे सध्या दसरा व दिवाळीचा सण मोठ्या उत्साहात आहे त्यामुळे जग श जत शहरातील अनेक किराणात दुकान आणि बोगस मटेरियल घेण्याचा सपाटा लावलेला आहे त्यामुळे जिल्ह्यातील जे अन्न भेसळ अधिकारी आहेत ते महिन्यासाठी श्रीमंती गोळा करून त्यांना अभय देण्याची शक्यता आहे त्यामुळे जिल्हाधिकारी तातडीनं याकडे लक्ष देऊन त्यांचा पोर्टल करावा अशी मागणी या तालुक्यातील अनेक नागरिकांनी केली आहे नमस्कार मी डॉक्टर चंद्रमणी मराणी मांडगाळ येथे प्रॅक्टिस करतो तर काल रात्री आ, सा, रात्री एक दोन वाजल्यापासून माझ्याकडं उलटी चक्कर अंग थरथरणे आणि अशक्तपणा आणि अंगासला तो, तोल अंगाचा तोल जाणे अशा प्रकारचे पेशंट आले तर एक पेशंट तपासूनपर्यंत दुसरा पेशंट येत होता आणि वे वेगवेगळ्या गावचे पेशंट होते पहिला पेशंट आला तो गुड्डापूरचा होता तर त्या गुड्डापुडीच्या पेशंटला ही उलटी होती प्रचंड पाच ते सहा पाच ते सहा वेळा उलटी झाली त्यांच्याच घरात त्यांची सासू होती त्यांना पण उलटीचा त्रास झाला मग ते पेशंट बघून झाल्यानंतर परत वसपेठ गावचे पण पेशंट आले त्यांनाही सेम प्रकारची लक्षणं होती नंतर आबाजीवाडीचे पेशंट आले त्यांनाही सेम प्रकारचे उलटी जुलाब नंतर चक्कर येणे आणि हातापाय जीव नसण्यासारखं होणे डोके गरगरणे अशा प्रकारचे लक्षण होते परत मार्गाचं पण पेशंट आलं त्याही प्रकार त्यांनाही अशाच प्रकारचे लक्षण तर मग गर मी थोडस विचार केला आणि पेशंटनं विचारलं की तुम्ही रात्री काय खाल्ला होता शक्के, तर त्या पेशंटनी सांगितलं की आम्ही बकरीचं जे तांदूळ असते त्याचे पिठाची भाकरी करून खाल्ली होती मग मला अशी शक्य शक्यता वाटते की कदाचित ह्या बकरीच्या पिठाच्या खाण्यामुळं कदाचित ही सगळ्यांना सारख्या प्रमाणाची लक्षणं आहेत तर शारदीय उत्सव हा हिंदू धर्माप्रमाणे आपण सर्वजण पाळतो नऊ दिवसाचा आपण उपास उपास करतो आणि काही महिला निरंकार करतात तर मला या सगळ्या महिलांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जे हे पॅक्ड फूड वगैरे जे आहे प्रोसेसिंग फूड जे आहे ते तुम्ही खाऊ नका स्वतः तयार केलेलं भगर खावा नंतर फळं सगळी खावा आणि आपला हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण सगळं सण साजरा करावा आणि नागरिकांना हे आव्हान ना आहे की घाबरून न जाता जवळच्याच आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा के खाजगी दवाखान्यामध्ये आम्ही सेवा द्यायला समर्थ आहोत तर आपण सर्वांनी येऊन म्हणजे संस्कृती पण आपली जपली पाहिजे आणि आपलं आरोग्यही जपलं पाहिजे आणि फक्त एक आहे की आणि पाणी आणि अन्न ह्या दोनच गोष्टीमुळं हा आजार करतात पाणी आणि अन्न आपण जर शुद्ध प्रमाणात आणि चांगल्या प्रकारे जर घेतलं तर कुठल्याही प्रकारचे आजार होणार नाही मग सर ह्याच्यामध्ये बगरीच्या मध्ये फूड पॉयझन असं होण्यासारखं तुम्हाला काय लक्षण दिसलं मग आता हे जे आता जे मी पेशंट बघितले तर हे आम्ही यांना प्राथमिक उपचारानुसार फूड पॉयझनिंग प्रमाणे ट्रीटमेंट केलेली आहे पण ट्रीटमेंट केल्यानंतर पेशंट रिकवर सगळ्यांची प्रकृती स्थिर आहे कुठल्याही प्रकारचं पेशंट असं गंभीर झाले असं काही नाही आणि मी पेशंट रात्री काल रात्री म्हणजे काल शुक्रवार आणि शुक्रवार आणि शनिवार कंटिन्यू आहे पंधरा ते वीस पेशंट ऍडमिट करून काही पेशंट डिस्चार्ज करून घरी पण गेलेले आहेत त्यामुळे नागरिकांनी काय घाबरून जायचं काही कारण नाही टोटल किती पेशंट होत तुमच्याकडे सर माझ्याकडे टोटल एक वीस पेशंट झाले वीस पेशंट हां आणि नंतर काही आमची इथे खाजगी दवाखाने आहेत डॉक्टर इट्टींचा आहे त्यांच्याकडे दहा पंधरा पेशंट होते शिंदे साहेबांशी पण माझी चर्चा झाली पाटे तर त्यांच्याकडे पाच पाच ते सहा पेशंट आहेत आणि नंतर मग सनमडेचे डॉक्टर साळंके आहेत त्यांच्याकडे पण मी चर्चा केली तर त्यांच्याकडे पाच ते सहा प्रमाणात पेशंट आहेत आणि मी व्हॉट्सअपवरती बघितलं की व्हॉट्सअपवरती पण असं आहे की जत वाळीखिंडी या परिसरामध्ये पण ह्या प्रकारचे पेशंट आहेत हां ठीक